जायकवाडी धरणामधून यंदा विक्रमी विसर्ग करण्यात येतोय. रविवारी रात्री तब्बल तीन लाख क्युसेक वेगानं विसर्ग करण्यात आला. गोदावरीच्या महापुरामुळे नांदेडला धोका निर्माण झालेला आहे. अनेक गावांना पुराचा वेढा देखील बसलेला आहे, त्यामुळे जनजीवनही विस्कळीत झालेलं आहे. एरवी पाण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या जायकवाडीतून यंदा अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग करण्याची वेळ आलेली आहे. मराठवाड्याची भाग्यरेषा असलेल्या जायकवाडी धरणामधून यंदा विसर्गाचा रेकॉर्ड नोंदवला गेलाय. दुष्काळ पट्ट्यामध्ये येत असल्यानं नेहमीच पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या जायकवाडी धरणातून यंदा विक्रमी विसर्ग केला जातोय. रविवारी रात्री धरणातून विसर्ग तब्बल तीन लाख क्युसेक पर्यंत वाढवण्यात आला होता. प्रचंड विसर्गामुळे नांदेड जिल्ह्याला पुराचा धोका निर्माण झालाय. गेल्या पंधरा दिवसांमध्ये झालेली अतिवृष्टी आणि नाशिकसह अहिल्यानगर जिल्ह्यातून होणारी पाण्याची आवक यामुळे काल रात्री प्रचंड प्रमाणामध्ये विसर्ग करावा लागला. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, जायकवाडी धरणामधून यंदा विक्रमी विसर्ग केला जातोय. जवळपास तीन लाख क्युसेक वेगानं हा विसर्ग होतोय. आजूबाजूच्या परिसरामध्ये काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, काय आवाहन करण्यात आलेलं आहे?
प्राची, यावेळेस मी गोदा तीरावर आहे आणि तीन लाख विसर्ग जो रात्री करण्यात आला होता त्याची काय परिणती झाली ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. गोदावरी नदीचं हे पात्र आहे आणि पाटेगावचा हा ब्रिज आहे. या पुलाखालून जवळपास तीस ते पस्तीस फूट खाली गोदावरी नदी वाहते. मात्र आता आपण बघतोय की पुलाच्या कठड्यावरून पाणी वाहत आहे, म्हणजे जवळपास नियंत्रण रेषेच्या चाळीस फूट वरून आता हे पाणी वाहत असल्यानं हा महापूर आलाय असं आपल्याला म्हणता येईल. हा जो पूल आहे हा छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर जिल्ह्याला जोडतोय. आपण बघतोय की हा पूल आता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आलाय. पुलाच्या त्या पलीकडे सुद्धा वाहनांच्या रांगा लागलेल्या आहे, मात्र पोलिसांनी पूर्ण एंट्री थांबवली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधनं जो रस्ता आहे तो इथं सुद्धा आता पोलीस तैनात आहे आणि दूरवर वाहनं थांबवण्यात आलेली आहे. नागरिकांची एंट्री बंद करण्यात आलेली आहे, कारण हा रस्ता मध्यरात्रीपासून आता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आला आहे. प्राची, गोदावरी नदीने पात्र आपलं किती विस्तारलं आहे हे आपण दृश्यांमध्ये बघतोय की नदीच्या जवळपास शंभर ते दीडशे फूट पाणी बाहेर आलंय.
हम्म.
इतकंच नाही तर या पुलाचे कठडे सुद्धा या पुरामुळे तुटलेले आहे.
हो.
हेच पाणी आता इथून पुढे जालना, परभणी आणि नांदेडकडे वाहत जाणार आहे. काल रात्री जो तीन लाख क्युसेक विसर्ग करण्यात आला होता, हे पुराचं सगळं पाणी वाहत आता या जिल्ह्यांकडे जाईल. त्यामुळे त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पुराचा धोका आहे. जालनामधून जवळपास दहा हजार लोकांना स्थलांतरित करण्यात आले जे नदीकाठावर राहतात. परभणीमध्ये सुद्धा जवळपास तेरा हजार लोकांना हलवलं आहे, तर नांदेडमध्ये सुद्धा नदीकाठच्या काही लोकांना हरवलेलं आहे. खरं तर नांदेडमध्ये पूर परिस्थिती आधीपासूनच निर्माण झालेली आहे. त्यात नांदेड शहरातनं गोदावरी नदी वाहते आणि इतकं पुराचं जर पाणी तिथं गेलं तर निश्चितपणे पुराचा मोठा धोका नांदेड जिल्ह्याला, नांदेड शहराला आहे. त्यामुळे प्रशासनानं जिथं कुठं पाणी पोहोचण्याची शक्यता आहे तिथपर्यंत लोकांना आता स्थलांतरित करायला सुरुवात केली आहे. सध्या गोदावरी नदीचा हा विसर्ग तीन लाखांवरनं दोन लाख करण्यात आलेला आहे, कारण पाऊस पूर्णतः थांबलेला आहे. मात्र अजून नाशिकमधनं पुराचं पाणी येणं बाकी आहे, जे आज संध्याकाळपर्यंत येईल आणि त्यानंतर या विसर्गात मोठी वाढ होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
हो.
तुर्तास पूर परिस्थिती भयानक आहे. गोदावरीचं हे रौद्र रूप आपण बघतोय. दोन हजार सहा मध्ये ज्यावेळेस पैठण तालुक्यात पूर आला होता त्यावेळेस दोन लाख छप्पन हजार इतक्या क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलं होतं आणि पैठण आणि आजूबाजूचे शेकडो खेडे जलमय झाली होती.
हम्म.
खरं तर यावेळेस प्रशासनानं हा सगळा धोका आधीच ओळखला, त्यामुळं जीवितहानी झालेली नाही. पुरामुळं फार मोठी हानी झालेली नसली तरी पुरामुळं गोदावरीचं रौद्र रूप मात्र पाहायला मिळतंय आणि जवळपास पुढील चोवीस तास हे पुराचं रौद्र रूप असंच कायम राहील असं सांगण्यात येत आहे.
हो
प्राची.
खरं विशाल, खरं तर दुष्काळी पट्ट्यामध्ये जायकवाडी धरण येत असल्यामुळे अनेकदा या धरणाला पाण्याची प्रतीक्षा करावी लागत होती. मात्र यंदा इतकं पाणी आलेलं आहे, इतका पाऊस पडलाय की त्यामुळे आता गोदावरी नदीपात्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग केला जातोय. या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असणार असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर ही दृश्य आपण पाहतोय, जायकवाडी धरणामधून यंदा विक्रमी विसर्ग केला जातोय. जवळपास तीन लाख इतका क्युसेक वेगानं विसर्ग गोदावरी नदीपात्रामध्ये केला जातोय. त्यामुळे गोदावरी नदी देखील आता ओसंडून वाहतीये, पाणी पात्राबाहेर आलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे.
Zee चोवीस तास.